काल दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी कर्जतमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला तसेच राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पाडत विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात कर्जतमधील बाळासाहेब भवन येथे मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, असं सर्वच प्रवेशकर्त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये म्हटलं आहे. कर्जत नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत उर्फ तात्या जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कर्जतचे संपर्क प्रमुख श्री संजय मोहिते तथा शहर समन्वयक सुदेश देवघरे, उपशहर प्रमुख प्रसाद डेरवणकर, माजी नगरसेविका प्राची डेरवणकर, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राकेश शेट्टी, दिनेश वाघमारे हे आपल्या असंख्य समर्थकांसोबत काल शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं की आपण सर्वजण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला प्रेरित होऊन आज आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करत आपल्या सर्वांचे शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत करतो. अडीच वर्षापूर्वी सत्तांतरण झाले आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेसाहेबांच्या कार्यप्रणालीचा झंझावात जो आहे किंवा महाराष्ट्राचा विकास जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. मनुष्य जन्म हा पुन्हा मिळत नाही, त्याचप्रमाणे मला मिळालेल्या आमदारकीचं सोनं करण्याचं काम मी सुरू केलं व गेले अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये कर्जत शहरामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय मी घेतले. राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जतचे नंदनवन करण्याची दृष्टी डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त निधी हा कर्जतच्या विकासासाठी आणण्याचं ठरवलं. यामध्ये कर्जतमध्ये असणारी वाढती लोकसंख्येचा विचार केला. कर्जत शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते, त्यासाठी सत्तावन्न कोटी रुपयांचा वॉटर स्कीम कर्जतसाठी मंजूर केली व ही संपूर्ण कर्जतकरांसाठी अभिमानाची व आनंदाची बाब आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी त्यांच्या भाषणामध्ये पुढे येऊ घातलेल्या योजनांवरती कसे काम करावयाचे आहे व त्यासाठी जनतेचे पाठबळ कसे व जनतेचे सहकार्य कसे लाभले पाहिजे याचा देखील उल्लेख केला. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी त्यांच्या भाषणामध्ये आत्तापर्यंत खोपोली शहरासाठी व कर्जत शहरासाठी केलेल्या सर्वच विकास कामांचा आढावा देखील दिला. या प्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री संतोषजी भोईर, जिल्हा प्रमुख श्री भाई गायकर, कर्जत तालुका प्रमुख श्री संभाजी जगताप, कर्जत खालापूर संघटक श्री शिवराम बदे, शिवसेना रायगड जिल्हा संघटक श्री अरुण देशमुख, सल्लागार सुनील रसाळ तसेच शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्व शहराचे संस्थापक या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून हे माझे सहकारी महा ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने फार अभिमान आणि आनंद होत आहे की राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यानंतर जे वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेलं होतं ते वातावरण बदलायला मला आम्ही सगळेच पदाधिकारी, संतोष शेठ असतील, भाई असतील, तालुका प्रमुख असतील, आम्ही सगळे एकत्रपणे येऊन हे वातावरण बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत होतो. परंतु दैवलीसारखा हा जो भाग त्या ठिकाणी होता, ज्या सगळ्या दैवलीच्या कार्यकर्त्यांनी आज सुदेश असेल, संजय असेल, प्रसाद असेल, राकेश असेल, हे सगळेच माझे आता ताते असतील, आपण साऱ्यांनीच मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं होतं. आणि ती खंत सातत्याने माझ्या मनामध्ये होती की ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मला निवडून दिलेलं होतं, परंतु या मधल्या कालावधीमध्ये जे राज्यामध्ये सत्तांतरण झालं त्यानंतर काही कार्यकर्ते अजून त्याही त्या ठिकाणी राहिलेले होते आणि ती खंत सातत्याने दैवली परिसरातला असणारे हे सगळे माझे अतिशय जीवाभावाचे कार्यकर्ते, अतिशय जवळचे कार्यकर्ते माझ्यापासून बऱ्याच दिवसा दोन वर्षापासून दूर होते, परंतु आज शिवसेनेमध्ये दैवलीच्या असणाऱ्या परिसरातला असणाऱ्या गोंडगे परिसरात असणाऱ्या कर्जत शहरातील या प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. हीच खऱ्या अर्थाने आमची विजयाची नांदी असणार आहे. आणि हेच खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की कर्जत नगर परिषदेवर मगाशी अभिषेकने या ठिकाणी सांगितलं की मागील कित्येक वर्ष कर्जत नगर परिषदेवर विरोधकांची सत्ता त्या ठिकाणी होती, परंतु मधल्या काळामध्ये आपण उपजिल्हा प्रमुख या असताना या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि या कर्जत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आपण त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी फडकवला गेला आणि पुन्हा आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात. पुढील काळामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून शिवसेनेचा आमदार तर होणारच आहे, परंतु येणाऱ्या नगर परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी राहिलेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सारेजण शिवसेनेवर विश्वास दाखवत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आपल्या नेतृत्वाखाली आपण सारेजण या ठिकाणी सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल, परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना शिवसेनेमध्ये आपण काम करताय या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू, जेणेकरून आपल्याला एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा या ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण संपूर्ण कर्जत शहर पाहताय, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या सगळ्या तालुक्यांचा शहरांचा विकास करण्याचं दूरदृष्टी ठेवून आपण या शहरांना प्राधान्य देण्याचं काम सुद्धा आपण या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये अलायन्स आहे, आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, असे सारेजण आर पी I असेल, आपण सारेजण एकत्रपणे येऊन या ठिकाणी ही अलायन्स एकत्रपणे काम करते, महायुती म्हणून हे काम करते. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे आलात तर भविष्याचं चित्र आपल्याला बदललेलं दिसणारच आहे. कारण आपण सारेजण एकत्रपणे असलो चित्र काय असणार आहे हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता या ठिकाणी नाहीये, परंतु आपण एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे, शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी बरोबर असलो पाहिजे. आणि म्हणून जो निर्णय माझ्या कर्जतमधला असणाऱ्या दहिवली असेल, गुंडगा असेल, ज्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचा आज या ठिकाणी घेतलेला आहे, असाच निर्णय माझ्या ग्रामीण भागातील असणारे सगळे जे काही कार्यकर्ते आज या ठिकाणी राहिलेले आहेत, हे सारे कार्यकर्ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी येतील पुढील काळामध्ये. अशा पद्धतीचं काम आपण कशा पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून विकास करतोय हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. आणि मग विकासाला चालना देण्याचं काम आपण जागोजागी आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे गेली कित्येक वर्ष त्या भागातील रस्ते प्रलंबित होते, त्या भागातील वॉटर स्कीम प्रलंबित होत्या, त्या भागातील ज्या ज्या योजना होत्या, शासनाच्या ज्या ज्या योजना होत्या, या आतापर्यंत या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यातील, कर्जत मतदारसंघातील सगळ्याच युवकांचा मोठ्या प्रमाणात आपण शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. आपण सारेजण पाहताय सगळ्याच पक्षाचे लोक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, कारण आपल्याला त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रवेश सुरू झालेले आहेत. आणि या सगळ्यांच्याच माध्यमातून कर्जत मतदारसंघाचं व्हिजन घेऊन आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे तुम्ही या ठिकाणी काम करताय. विरोधक ज्या पद्धतीने असतील किंवा आपल्याच घटक पक्षातील काही लोक चुकीच्या पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी करत आहेत, परंतु वरिष्ठ या संदर्भात योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील. मला आज त्या संदर्भात कोणावरही त्या ठिकाणी बोलायचं नाहीये, कारण ज्या ज्यांच्या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांचे नेते त्यांच्याशी त्या संदर्भात बोलतीलच. कारण महायुतीचे सगळेच आपले सहकारी एकत्रपणे त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला काम करत असताना दहिवली असेल, आकुर्ली असेल, गुंडगे असेल, परिसरातील हे सारे प्रवेश आज या ठिकाणी होत असताना आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. बाहेर सुद्धा बरेचसे लोक उभे राहिलेले आहेत. माझे शहर प्रमुख अभिषेक सुर्वे असतील, संकेत बासे असेल, आमचा दिनेश असेल, वाघमारे असेल, त्यांचा सगळेच हे सहकारी तोलामोलाचे माझे सगळे कार्यकर्ते नदीम असेल, हे साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी येत असताना दिनेश वाघमारे हा सुद्धा पंचशील नगरचा सहकारी आपल्याबरोबर आलेला आहे. असे सगळेजण चांगले तोलामोलाचे कार्यकर्ते आज आपल्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आणि म्हणून सगळेच युवक आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी साऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण प्रवेश करत आहात. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपला कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये मान सन्मान हा राखला जाईल. पुढील कालामध्ये आपल्याला जो विकास कर्जत शहराचा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे त्या भागामध्ये ज्या जे प्रश्न आपले प्रलंबित असतील, सुदेशनी काही प्रश्न सांगितलेले आहेत, प्रसादनी सांगितलेले आहेत, संजयनी जे काही प्रश्न मांडलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करू. राकेश परवा माझ्याकडे आला, मी त्याला म्हटलं राकेश तू प्रवेश करून घे, हे सगळे लोक एकत्रपणे प्रवेश करत आहेत, त्यांच्याबरोबर तू सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे. राकेश असेल, शशिकांत असेल, हे सगळे आपले सहकारी आहेत. आणि माझी आता स्वाती माझ्याबरोबर काम करत आहे, स्वातीने चांगलं काम पलीकडे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा उभं केलेलं आहे. आणि स्वाती कदम ही तात्या तात्या जाधवांची कन्या म्हणून आम्ही तिच्याकडे पाहतो आणि एक चांगलं काम तिच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण दहिवली परिसरामध्ये होत आहे. आणि म्हणून आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करतात. मी मनापासून सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. गणपती उत्सव सुरू आहे तरी सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. सगळ्यांचा मान सन्मान कायमस्वरूपी राखला जाईल. जे जे आपल्या आज या ठिकाणी प्रवेश घेणार आहोत त्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. काही प्र.